सराईत गुन्हेगार गोरखसिंग गांगासिंग टाक हा पुण्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत चोऱ्या घरफोड्या करत होता. त्याने पुणे पोलिसांच्या नाकीनऊ आणले होते. 2008 सालापासून 2021 सालापर्यंत त्याच्यावर पुण्यात 19 गुन्हे दाखल आहेत. घरफोड्या करण्यात पटाईत असलेला गोरखसिंग हा घरफोडीचा मास्टरमाइंड होता. त्याचा साथीदार अमनसिंग टाक याच्यावर सुद्धा पंचवटी, इंदिरानगर व सायखेडा पोलीस ठाण्यात यापूर्वी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. यामुळे तो देखील अशा प्रकारच्या गुन्ह्यात सहभागी राहिलेला होता. या दोघांनी मिळून कट रचला आणि शहरातील उच्चभ्रू लोकवस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राखा कॉलनीतील नवकार रेसिडेन्सीमध्ये मंगळवारी मध्यरात्री दुचाकीने शिरकाव केला. पहिल्या मजल्यावरून हे तिघेही पायऱ्यांनी चालत वर गेले. यावेळी त्यांनी पाटील यांच्या फ्लॅटचे कुलूप तोडून सोने, हिरेजडीत सोन्याचे दागिने आणि रोख रोकड समजून 1800 अमेरिकन डॉलरच्या नोटांचे बंडल घेत अवघ्या 15 मिनिटात धूम ठोकली होती. याबाबतची अधिक माहिती पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली.
नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी 3 दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये 57 लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट 1च्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट 1च्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्याबरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे DCP, ACP, senior PI आणि माझ्या मागे उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण ह्याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
सर, आरोपी किती होते आणि कुठले होते ते?
या केसमध्ये 3 आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर 20पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
त्या घरामध्ये एवढी रक्कम होती, त्यांना कसं काय माहिती असं?
त्या घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकवर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या 24 तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.